मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत लठ्ठपणा कसा कमी करायचा, त्याच्यासाठी कुठला डाएट घ्यायचा, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या वनस्पती आहेत. पण मी ज्या काही तुम्हाला वनस्पती सांगत आहे त्या सर्व काही वनस्पती तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्यायच्या आहेत. जर तुम्ही कुठल्याही वनस्पती बाहेरून घेत असाल शेतामधून वगैरे, तर तशा वनस्पती जर तुम्हाला प्रॉपर माहिती नसतील तर तुम्ही प्लीज आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्या, कारण बऱ्याचशा वनस्पती ह्या विषारी वनस्पती देखील असतात, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला विषबाधा होण्याची देखील दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कधीही वनौषधी जर घ्यायची असली, आयुर्वेदिकची औषधं जर घ्यायची असली तर तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच तुम्हाला घ्यायचे आहेत. बावची नावाचं एक बी असतं ते घ्यायचं आहे. पनवाड, हळद, खैरसाल, कारंबी, कडुलिंबाची पाने, कडुलिंबाची साल, ज्येष्ठमध, गुळवेल, काडीचिरा, कुटकी, चंदन, घोटवेल आणि तुंबा ह्या सर्व काही वनस्पतींची नावं मी दिलेलीच आहेत. तर ह्या सर्व काही वनस्पती ज्या आहेत तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्या. तुम्हाला जरी माहिती असतील बाहेरच्या वनस्पती तर ठीक आहे, पण नसतीलच माहिती तर तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधूनच घ्यायला पाहिजेत. सर्व काही वनस्पती तुम्हाला 20 ते 25 ग्रॅम तांब्याच्या भांड्यामध्येच भिजवायचे आहेत आणि सकाळी त्याला 2 ग्लास पाणी टाकून शिजवायचं आहे. अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत त्याला चांगलं उकळायचं आहे. उपाशीपोटी सकाळी तुम्ही याचं सेवन करायचं आहे किंवा जेवण झाल्यानंतर 1 ते 1.5 तासाने देखील सेवन तुम्ही याचं करू शकता. प्रत्येकाचं प्रमाण हे कमी कमीच घ्यायचं आहे, जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. तर हा झाला आपला पहिला उपाय. दुसरा उपाय आहे त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपमध्ये मिळेल. तर त्रिफळा चूर्णाचं सेवन कसं करायचं हे आपण बघूयात. रात्रीच्या जेवणाचे 1 ते 1.5 तासानंतर तुम्हाला त्रिफळा चूर्ण घ्यायचं आहे. अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये 1 ते 1.5 चमचा त्रिफळा चूर्ण मिक्स करायचा आहे. याला उकळायचं नाहीये, शिजवायचं नाहीये, फक्त कोमट पाण्यासोबत तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. रात्रीच्या जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर, या जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतर तुम्ही याचं सेवन करा. याचे भरपूर फायदे आहेत. डोळ्यांसाठी देखील त्रिफळा चूर्ण तुमच्या चांगला आहे. हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी देखील चांगला आहे. शरीरामधलं रक्त कोणाचं कमी असेल तर तुमच्या शरीरामधले रक्त वाढवण्यासाठी देखील त्रिफळा चूर्ण मदत करते.
दुसरा याचा फायदा असा आहे की रक्तशुद्धीकरण करण्यासाठी देखील मदत करते, त्वचा रोग देखील होऊ देत नाही. असे बरेचसे अनेक फायदे आहेत. ह्याचे आपण त्रिफळा चूर्णावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा तुम्हाला याचे फायदे देखील सांगते. पण याचे लठ्ठपणासाठी देखील भरपूर भरपूर उपयोग केला जातो, त्याच्यामुळे त्रिफळा चूर्ण देखील तुम्ही घ्या. तिसरा उपाय आहे आपला गहू आणि ज्वारी हे तुम्हाला भाजायचं आहे लोखंडाच्या तव्यामध्ये किंवा लोखंडाच्या कढईमध्ये, कोरडंच भाजायचं आहे. याला तेल वगैरे काही टाकून भाजायचं नाहीये, कोरडंच असं रोस्ट करायचं आहे. तर पीठ तुम्हाला दळून आणायचं आहे आणि त्याच्या चपात्या आणि भाकऱ्या तुम्हाला बनवून खायच्या आहेत. आणि चपातीचं जेव्हा तुम्ही पीठ जे चाळून घेता ते चाळून न घेता तसंच तुम्हाला खायचं आहे, त्याचे देखील भरपूर फायदे होतात. तिसरा उपाय आहे गुगुळ, शिलाजीत सत, हिरडा, बेहेडा, आवळा, कुटकी, पुनर्नवा, निशोत्तर आणि वावडिंग हे सर्व काही वनस्पती तुम्हाला घ्यायच्या आहेत. पहिला जसा उपाय मी सांगितलेला तशाच पद्धतीने याचा उपयोग तुम्हाला करायचा आहे. कमी कमी प्रमाणामध्ये याला रात्री भिजू घालायचे आहे तांब्याच्या भांड्यामध्ये एक ते 2 ग्लास पाणी टाकून, आणि सकाळी ते तसंच शिजवायला ठेवायचं आहे. त्याला गाळून घ्यायचं आहे, एक ग्लास होईपर्यंत त्याला शिजवायचं आहे, त्याच्यानंतर गाळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही उपाशीपोटी घेऊ शकता सकाळी, किंवा जेवणाच्या 1 ते 1.5 तासानंतरच घेऊ शकता. हा उपाय आता सांगितलेला आणि सुरुवातीला जो उपाय मी सांगितलेला आहे तर या दोन्हीपैकी एकच तुम्हाला उपाय करायचा आहे. दोन्ही उपाय सोबत करू नका. पहिल्या ज्या काही वनस्पती मी सांगितलेल्या आहेत, आताच्या काही वनस्पती सांगितलेल्या आहेत, ह्या दोन्हीपैकी एकच तुम्हाला उपाय करायचा आहे, दोन्ही एकत्रित करू नका. दिवसभर तुम्हाला गरम पाणी पित राहायचं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे जास्त गरम पाणी पिलं जात नाही. नॉर्मल जे माठामधलं पाणी असतं किंवा कळशीमधलं जे पाणी असतं ते देखील पाणी तुम्ही पिऊ शकता. पण इतर वेळेस पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये वगैरे तुम्ही कोमट पाण्याचं सेवन करा. पाचवा उपाय आहे गहू, ज्वारी, तांदूळ आणि मूग हे सर्व काही तुम्हाला समप्रमाणामध्ये भाजून आणायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ओवा टाकायचा आहे आणि 50 ग्रॅम पांढरे तीळ आणि थोडेसे तीळ देखील घालायचे आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तीळ घालू नका, कारण याच्यामध्ये हीट खूप असते, त्याच्यामुळे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता. तर हे सर्व काही मिश्रण तुम्हाला 15 ते 30 दिवस तरी घ्यायचं आहे. तुम्ही याच्या भाकऱ्या बनवून देखील खाऊ शकता किंवा उपाशीपोटी याला म्हणजे साधं पाण्यामध्ये मिक्स करून जसं उपीट आपण बनवतो तसं म्हणजे तेल वगैरे काही टाकायचं नाही, फोडणी वगैरे काही द्यायची नाही आहे, फक्त पाण्यामध्ये शिजवून तुम्ही ह्याचं म्हणजे तुम्हाला जेवढं जास्त सेवन करचाल हे तेवढं पौष्टिकच आहे.
तरी पण एक टाइम कंपल्सरी याचं सेवन तुम्हाला 30 दिवस करायचंच आहे. तर मधुमेहाच्या पेशंटनी तांदूळ हे स्किप करायचं आहे. तुम्ही तांदूळ अजिबात टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये, कारण तांदळामध्ये ग्लुकोजचं प्रमाण भरपूर असतं भातामध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला तांदूळ त्याच्यामध्ये टाकायचं नाहीये मधुमेहाच्या पेशंटनी. मी जे काही घरगुती उपचार सांगितलेले आहेत, जे काही औषधी सांगितलेले आहेत ते तर तुम्हाला सेवन करायचंच आहे, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या बॉडीला वर्कआउट देत नाही, जोपर्यंत तुम्ही योगासन करत नाही, जोपर्यंत काही जणांना आता जिम आवडत असेल, ते काही उपचार तुम्हाला घरगुती सांगितलेले आहेत त्याच उपचारावरती तुम्हाला डिपेंड राहायचं नाहीये. हे देखील फायदेशीर आहेत, पण तुम्हाला तुमची बॉडी जर तुम्हाला शेपमध्ये दिसावी अशी वाटत असेल तर तुम्हाला वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे. सकाळी सकाळी व्यायाम करत जा, योगासने करत जा. योगासन हे अतिउत्तम तुमच्या शरीरावरती एक ट्रीटमेंट सारखं देखील काम करते. कंबरदुखी, मान, पाठदुखी, जे काही तुमच्या शारीरिक समस्या असतात सर्व काही योगासने केल्यानंतर दूर होतात. प्रत्येकाला वाटते की आपली बॉडी शेपमध्ये दिसावी, आपली बॉडी व्यवस्थित दिसावी, फॅट लॉस व्हावं लवकरात लवकर, तर तुम्ही वर्कआउट करणं चालू करा. कोण जिम करत असेल तर चांगलं आहे, कोणाला योगा आवडत असेल तर योगा करू शकता किंवा बाकीचे एक्सरसाइज देखील आहेत. तर मी अजून एक लठ्ठपणावरती व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यामध्ये योगासने कुठले करायचे, त्याचे काय काय फायदे आहेत या गोष्टी देखील मी त्याच्यामध्ये सांगणार आहे. थोडेच योगासने जर तुम्ही केलेत तर तुमची बॉडी शेपमध्ये लवकरात लवकर येईल आणि कंटिन्यू याला करत राहायचं आहे. 2 दिवस 3 दिवस गॅप असं ठेवून अजिबात करू नका. आणि ह्या वनस्पतीचं देखील सेवन करत जा. बाहेरचं खाणं पिणं तुम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे. बेसनाचे पदार्थ, हरभऱ्याची डाळ, ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला बंदच करायच्या आहेत. त्याच्याशिवाय तुमच्या शरीरामध्ये फॅट लॉस अजिबात होणार नाहीये. त्याच्यामुळे बाहेरचं खाणं पिणं अवॉइड करा, खाऊच नका. ज्या काही गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर त्या घरी कमी कमी प्रमाणामध्ये तुम्ही खाऊ शकता. तळलेले पदार्थ देखील तुम्हाला खायचे नाहीयेत, खाल्ले तर एक थोडंसं लिमिट त्याचं ठेवा, पण कधीतरी रेअर असं 5-6 महिन्यातून 3 महिन्यातून अशा पद्धतीने तुम्ही ते पदार्थ खायचे आहेत. पण जोपर्यंत तुम्ही प्रॉपर डाएट करत नाही, जोपर्यंत तुम्ही वर्कआउट करत नाही, तोपर्यंत तुमचा लठ्ठपणा, तुमची बॉडी अजिबात शेपमध्ये येणार नाही. त्याच्यामुळे कधीही weight loss करायचा असेल तर खाण्यापिण्याकडे पण लक्ष द्या, व्यवस्थित समजून घेऊन सगळ्या गोष्टी वेट लॉसच्या चालू करा. इतर प्रोडक्ट, बाहेरचे प्रोडक्ट घ्यायची तुम्हाला काही गरज नाहीये. आपला देश कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा काही वनस्पती, वनौषधी आपल्याला मिळतात, ज्या की आपल्या आजूबाजूलाच असतात पण आपल्याला माहिती देखील नसतात.
तर जी काही मी माहिती देत आहे ती व्यवस्थितपणे ऐका आणि सर्व काही पदार्थांचं सेवन करा, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी तुम्ही भरपूर आजार तुमचे कमी करू शकता. भरपूर अशा गोष्टी आहेत निसर्गामध्ये जे की आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे. निसर्गामध्ये खूप ताकद आहे, त्याच्यामुळे निसर्गावरती विश्वास ठेवा. प्रत्येक वेळेस मेडिसिन घेणं हे खूप चुकीचं आहे, तुमच्या किडनीसाठी देखील खूप हार्मफुल आहे. तर भरपूर अशा वनौषधींची मी माहिती पुढेही देत जाणार आहे. आधीच्या व्हिडिओजमध्ये देखील वनस्पतींची माहिती मी सांगितलेलीच आहे, ते देखील व्हिडिओज तुम्ही बघू शकता. आज आपण बघितलेलं आहे की लठ्ठपणा कसा कमी करायचा, त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या वनस्पतींचं सेवन करायचं. चला तर मग पुढचा व्हिडिओ मी योगासन कसा करायचा आणि पार्ट 3 मध्ये तुम्हाला दिवसभराचा डाएट काय काय घ्यायचा आहे ते देखील सांगणार आहे, तर ते देखील व्हिडिओज नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. पुरेपूर आयुर्वेदाचा फायदा घ्या, जेणेकरून तुम्ही तुमचा खर्च देखील वाचेल, टाइम देखील वाचेल. घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी देखील भरपूर तुम्ही आजार तुमचे स्वतःचे स्वतः बरे करू शकतात. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.